नाही, आता काय हे राजकारण आता सगळ्या देशामध्ये आपण साधारणपणे बघताना पाहतोय. जो कणखरपणे विचारानं चाललेला आहे त्याला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न होतोय आणि मला वाटतंय देशातली लोकशाही टिकवायची असेल तर आता निर्णायक भूमिका लोकांनी घ्यावी अशी आमची अपेक्षा असणार आहे. 6 खासदारांच्या बद्दलची साशंकता पहिल्यापासूनच होती आणि ते आपण बघतोय आता की 3-4 महिन्यापूर्वी मी बोललो होतो की काही गोष्टी घडणार आहेत आणि ते आपल्याला दिसतंय आता की उमेदवार बदलण्यापासून ते सीट बदलण्यापर्यंत हा वाद महायुतीमध्ये साधारणपणे चालू आहे आणि आता लक्षात आलं असेल की नेमकं भाजप कशा पद्धतीने वापरून घेतात. नाही, कोल्हापूरमध्ये चांगलं वातावरण आहे, सोलापूरमध्ये चांगलं वातावरण आहे, सांगलीमध्ये थोडी आता निर्णय झाल्यानंतर दुरुस्ती झाली तर तिथंही काही अडचण येईल असं वाटत नाही. आणि साताऱ्यामध्ये आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व मानणारा एक प्रचंड मोठा वर्ग साताऱ्यामध्ये आहे आणि म्हणून तिथलाही निर्णय ते एकत्रितपणे घेतल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये अगदी बारामतीपासून पुण्यापर्यंत सगळीकडं म्हणजे धंगेकरांना आता पुणेकरांनी आमचा उमेदवार ठरवलेला आहे, जनतेचा उमेदवार म्हणून धंगेकर आहेत अशी परिस्थिती पुण्यात वातावरण आहे. सामान्यांचा उमेदवार म्हणजे हात गाडीवाल्यापासून ते सायकलवर जाणाऱ्यांचा उमेदवार कोण तर धंगेकर अशी साधारणपणे धारणा पुणेकरांची झालेली आहे आणि म्हणून पश्चिम महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
अशातच ते नाराज आहेत. हा नाराजी दूर करण्यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न?
नाही, त्याचं उत्तर मी दिलेलं आहे, उत्तर त्याचं ऑलरेडी उत्तर मी दिलेलं आहे.
शक्तीपीठ महामार्गाने
नाही, शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचा एक कट केला जात आहे. कॉन्ट्रॅक्टर धार्जिन हा मार्ग आहे. अनेकांनी सुचवलेला आहे की त्या आहे त्या मार्गानं आज अनेक ठिकाणी जोडलं जाऊ शकतं, लोक येऊ शकतात, परंतु हजारो शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं आणि कॉन्ट्रॅक्टरना पाहिजे म्हणून हा मार्ग काढायचा अशी धारणा आहे. आणि कोल्हापुरातून प्रचंड विरोध आहे, सांगलीतून प्रचंड विरोध आहे, धाराशिवमधून प्रचंड विरोध आहे. जिथून जिथून हा रस्ता जातो तिथनं प्रचंड विरोध शेतकऱ्यांचा आणि सामान्य माणसांचा आहे. आणि मला वाटतं सरकारनं हा रस्ता रद्द केला पाहिजे, पर्यायी मार्ग आहेत त्याला त्यांनी ताकद दिली पाहिजे आणि त्याच्यापेक्षा ज्या तीर्थक्षेत्रांना जोडणार म्हणतात तिथे पैसे खर्च करा. 5-50 हजार कोटी रुपये रस्त्यावर तुम्ही खर्च करण्यापेक्षा 5-5 हजार कोटी रुपये त्या तीर्थक्षेत्रावर खर्च करा, किमान तिथे येणाऱ्या लोकांना सुविधा उपलब्ध होतील, येणाऱ्या भक्तांना होतील. आज आमची पंढरपूरची दिंडी, पायी दिंडी जाण्याची परंपरा आहे, पायी लाखो लोक पायी पंढरपूरला जातात, त्यांच्यासाठी रस्त्यावर व्यवस्था काय अजून करता आली तर या पैशातनं करण्याची भूमिका सरकारनं घ्यावी आणि हट्टानं कॉन्ट्रॅक्टरांच्या हिताचा निर्णय मागे घ्यावा अशी आमची अपेक्षा असते.
हातकणंगलेमध्ये उमेदवार दिला, यामुळे सांगलीचा प्रश्न काय तिढा सुटणार का काय होणार?
नाही, सांगलीची चर्चा काल सुद्धा वरिष्ठ नेते बसले होते, त्यांच्यात काही चर्चा झाली. मला वाटते आता हा दिल्ली स्तरावरूनच प्रश्न मार्गी लागेल की 3 जागेचा जो काही तिढा या राज्यातला आहे तो कदाचित दिल्ली स्तरावरूनच आदरणीय पवार साहेब असतील, खरगे साहेब असतील आणि उद्धवजी ठाकरे साहेब असतील, हे तिघं सोडवतील 1-2 दिवसात आणि त्यामध्ये मार्ग निघेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
पण विश्वजित कदम यांनी उघड नाराजी व्यक्त केली आहे. बैठकीला न जाण्याचा निर्णय घेतला. तोपर्यंत हे सगळं स्पष्टपणे सांगितलं जात नाही तोपर्यंत बैठकांना जाणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला.
नाही, विश्वजित कदम पहिल्यापासून ही जागा मिळावी यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत आणि म्हणजे अगदी सुरुवातीपासून विशाल पाटलांना जागा मिळावी, काँग्रेसला मिळावी हा प्रामाणिक प्रयत्न विश्वजित कदमांनी सातत्यानं केला आणि म्हणून ते थोडे नाराज आहेत की ही जागा आम्ही सोडवून घेऊ शकलो नाही का, अशी नाराजी थोडी स्वाभाविक आहे असणं त्यांची. परंतु अजून निर्णय आम्ही म्हणतोय जसं अजून आशा सोडलेली नाही. शिवसेनेनं या जागेसंदर्भातला निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा साधारणपणे होती आणि शिवसेनेची आणि राजू शेट्टींची चर्चा चालू होती, परंतु शेवटी ती चर्चेला अंतिम स्वरूप मिळालेलं नाही असं दिसून येते आणि काल शिवसेनेनं आपल्या कोटा असल्यामुळं ती जागा जाहीर केलेली आहे. आता महाविकास आघाडी म्हणून आम्ही पुढे जाऊ.
कशा पद्धतीनं सत्यजित पाटील यांच्या विजयासाठी महाविकास आघाडी प्रयत्न करणार आहे? कारण 3 विद्यमान खासदार, 4 माजी आमदार या सगळ्या भागामध्ये.
नाही, मी पहिल्यांदाही सांगितलं होतं की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची ताकद त्या मतदारसंघामध्ये आहे. इचलकरंजीमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून प्राबल्य आहे. शिरोळमध्ये उल्हास पाटील असतील, गणपतराव दादा असतील, यांची ताकद तिथं प्रामुख्यानं आहे. हातकणंगल्यामध्ये माजी दोन्ही आमदार म्हणजे सुजित मिणचेकर असतील, राजीव आवळे असतील, हे आहेत. विद्यमान आमदार राजू बाबा हे महाविकास आघाडीबरोबर त्या ठिकाणी आहेत. आणि तसंच पन्हाळा शाहूवाडी असेल, वाळवा असेल, वाळव्याला स्वतः जयंत पाटील साहेब आहेत, शिराळ्याला मानसिंगराव नाईक साहेब त्या ठिकाणी आहेत, शाहूवाडीमध्ये स्वतःच उमेदवारांचा तो मतदारसंघ आहे, करण गायकवाड असतील, अमर पाटील असतील, ही सगळी मंडळी आहेत. आणि म्हणून आता या सगळ्या मंडळींना बरोबर घेऊन येणाऱ्या एक 2-3 दिवसामध्ये सगळ्यांशी चर्चा करून, कारण उमेदवारांचा मला सकाळी फोन झालेला आहे, ते मुंबईत आहेत आता, त्यामुळे ते उद्या परवा येतील आणि मग या सगळ्या गोष्टी पुढे जातील.
ही जागा शिवसेनेची, ही जागा जरी पाठिंबा देण्यामुळे काही कारखानदारांचे ना त्रास होणार होता, त्यामुळं ही आघाडी होऊ दिली गेली नाही किंवा स्वाभिमानीला पाठिंबा दिला गेला नाही अशा पद्धतीच्या चर्चा आता.
राजू शेट्टी.
नाही, तशी काही चर्चा नाही, म्हणजे त्याला उगाच त्या चर्चेत अर्थ नाही कुणी. मी पहिल्यापासून म्हणत आलो की राजू शेट्टी आमच्यावर यावेत अशी आमची प्रामाणिक भूमिका होती आणि परंतु शिवसेनेच्या वाट्याला, जरा काँग्रेसच्या वाट्याला असती तर आम्ही निर्णय सगळ्यांना विचारून घेऊन तो घेतला असता. परंतु वाट्याला शिवसेनेच्या असल्यामुळे राजू शेट्टींची आणि त्यांची चर्चा झाली होती. एक प्राथमिक चर्चा झाली असं आपण पेपरमध्ये आज वाचलं की संजय राऊत साहेब आणि ते भेटले. मला वाटते साखरपुडा झाला, लग्न जमलं नाही असं म्हणायला पाहिजे.
पण याच्यामुळे मतांची विभागणी होणार आणि याचा
खरं तर या विभागणी होणार आणि याचा फटका जो आहे.
नाही, फटका कोणाला बसेल हे आत्ता सांगता येणार नाही, परंतु शेवटी महाविकास आघाडीची मी म्हणलंच असं प्रचंड मोठी ताकद या मतदारसंघामध्ये, म्हणजे ती नादखल करण्याएवढी ताकद नाही आहे.
फटका बसेल.
कारण की दोन्ही मी जे आता तुम्हाला सगळं सांगितले माहिती, त्याच्यावरून तुमच्यात लक्षात येईल की महाविकास आघाडीची ताकद आहे, परंतु ती लढवायची हा दृष्टिकोन नसल्यामुळे ती ताकद रस्त्यावर आली नव्हती. आज काल निर्णय झाला लढवायची, आता ती रस्त्यावर येईल.
खरं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकही
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.